नमस्कार, माझं नाव वैशाली कांबळे. आज आपण बनवणार आहे संक्रांतनिमित्त तिळगुळ पोळी. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी तीळ, 100 ग्राम गूळ, अर्धी वाटी चण्याचं पीठ, 4-5 पाकळ्या वेलची पूड, गव्हाच्या पिठाचे गोळे. गरम झालं आहे, तीळ टाकूया. तीळ भाजून घेऊया. हे भाजून झालेत, आता हे मिक्सरमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. चण्याचं पीठ भाजून घेऊया. आता हे भाजून झाले, गूळ टाकून घेऊया, वेलची टाकूया. हे सगळं वाटून घेऊया. आपलं मिश्रण तयार झाले. आता पोळ्या लाटायला घेऊया. याच्यामध्ये आपण मिश्रण भरूया. आता पोळी आपण तव्यावर टाकूया. पोळीवरती तूप टाकून घेऊया. तयार झाले, काढू शकतो. आपल्या तिळगुळ पोळी तयार. ह्या पोळ्या 5 ते 6 दिवस टिकतात.